संघ आहे. एका बाजूला पांडवादेवी रायवाडी आणि दुसऱ्या बाजूला बजरंग बेली. जर एका ठिकाणी उभा राहिला तर उजव्या बाजूला पांडवादेवी रायवाडी म्हणजे डाव्या बाजूला बजरंग बेली. आता मात्र दोन्ही समोरासमोर खेळाच्या माध्यमातून, कबड्डीच्या माध्यमातून रसिक मनाला एक आवडणारा खेळ म्हणजेच कबड्डी आपण इथेच पाहणार आहोत. खेळ कबड्डीचा तुमच्या आमच्या आवडीचा, श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत होण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, गुणवंतांची नेहमीच चर्चा होत असते, गुणवंतांचा नेहमी सत्कार केला जात असतो आणि अशाच कबड्डीच्या माध्यमातून देखील प्रत्येक गुणवंताचा सत्कार केला जातोय. कारण गुणवंतांचे स्थान रायगड, गुणवंतांचे स्थान. आणि अशाच या गुणवंतांच्या रायगडमधील खऱ्या अर्थानं या ठिकाणी रंगलेली कबड्डी स्पर्धा मरीआई मित्रमंडळ वेश्वी राजू भगत चॅरिटेबल ट्रस्ट वेशवी यांच्या संयुक्त विद्यमानात होणारी कबड्डी स्पर्धा अर्थात सांगता समारोप
शाबाश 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 शाबाश. तेच बोला, आप घेऊ, आप घेऊ त्याला.
माध्यमातून मात्र त्या ठिकाणी संपन्न होत असताना आपण पाहतोय सुंदर खेळाचं प्रदर्शन. पण सातत्यानं कार्यरत आहात. आपण देखील कबड्डी क्षेत्रातील एक जुने जाणते कबड्डी खेळाडू आहात, एक चांगले रसिक प्रेक्षक आहात आणि कबड्डीचे कार्यकर्ते आहात. आणि मग शाबासकी तर मिळणारच. बोनस अर्थात प्रतीकला मात्र या ठिकाणी बोनस गुण दिला जातोय. सौरभ इकडे मात्र सौरभ, क्या बात, सुंदर एक गोल.
काय
आता मात्र पळता भुई जवळपास या ठिकाणी अर्थात मयूर घेण्याचा सहानगोटी संघ करणार का?
10-12 दोनच राहिलं.
पुन्हा एकदा रसिक मनाला या ठिकाणी केतुरणारा सामना, अर्थात इथेच कबड्डी सामना मैदान क्रमांक 3 वर मात्र इथे रंगत होत असताना आपण पाहतोय. काय घडणार काय बिघडणार नेहमीच मी या ठिकाणी अशा माध्यमातून आपल्या समोर व्यक्त होत असतो. कबड्डी म्हणजे संकटाशी झुंजणारा वारा असतो, आतंकित वाहणारा प्रेमाचा झरा असतो. कबड्डी असा खेळ आहे, दोघांनी खेळायचा असतो, एक बाद झाला तर दुसऱ्यांदा खेळ सावरायचा असतो. हा मात्र खेळ सावरणार का, परंतु चढाई करतो, रिक्त हस्ते परततोय आपल्या संघाचे काही मोहरे गळून मात्र पडलेले आहेत आणि अशा गळून पडलेल्या मोहरांना संघामध्ये आणण्यासाठी मात्र कबड्डीपटू या ठिकाणी प्रयत्न करणार का?
तो
हे पैसे नव्हे तर प्रोत्साहन आहे आणि आपण नेहमीच अधिक प्रोत्साहन आपल्या संघाच्या खेळाडूंना देत असता. मित्रांनो, ही अनेक अशी उदाहरणं आहेत. ही केतनपाची टीका घेतलेला आहे तर सर्वप्रथम आपल्यासाठी राजन मानकर यांच्याकडून 200 रुपयांचं बक्षीस. सौरभ, एकूण आपलं 400 रुपये झालंय आणि प्रभात मोकल आपल्यासाठी 200 म्हणजे एकूण 600 रुपयांचं बक्षीस राजनजी मानकर यांच्याकडून सहानगोटी संघासाठी मात्र आले. कारण गुणफलक जर पाहिला तर धेरंड 12 आणि सहानगोटी 14. क्या बात, पैसावती परफॉर्मन्स. आता मात्र ऋतिक चढाई इकडे समोर आपण पाहतोय Prashant Jadhav एक गोल आपल्या संघासाठी नक्कीच मिळवतोय. एक चांगल्या फॉर्म मध्ये सौरभ देखील या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट करत असताना आपण पाहतोय. आता नक्कीच या ठिकाणी देखील आपण पाहतो तिकडे 1-3 आणि इकडे 14-14. ओंकार मगर याला याच्या देखील चांगल्या खेळासाठी राजन मगर यांच्याकडून 200 रुपयांचं बक्षीस मात्र त्या ठिकाणी आलं होतं. आता मात्र ऋतिक, एक अनुभव हा देखील मित्रांनो गुरु असतो. अनेक मैदानांचा अनुभव ऋतिक याला देखील आहे. चतुरस्र चढायांचा भागाकार म्हणून ज्या खेळाडूला ओळखलं जातं, ज्या खेळाडूकडे पाहिलं जातं तो म्हणजे ऋतिक आहे. मग आपल्या खेळाचा चाणाक्षपणा, आपल्या खेळाची या ठिकाणी जी गोड बोली आहे ती मात्र या ठिकाणी व्यक्त करणारच. मग त्याला अपवाद नाहीये. इथे मात्र सहाणबोटीने देखील आक्रमक भूमिका मात्र त्या ठिकाणी घेतली आहे, कारण खेळ कबड्डीचा आहे. अर्थात उंच उडायचं असेल तर मात्र आपल्या पंखांमध्ये बळ देखील असणं गरजेचं आहे. मग आपल्या मनगटात ताकद देखील असणं गरजेचं आहे. कारण एक आक्रमक खेळी करण्यासाठी इथे मात्र पुन्हा एकदा जबरदस्त, या ऋतिक मात्र बाद. एकामागे एक, एकामागे एक मात्र या ठिकाणी इथे काहीतरी वेगळं घडणार असे वारे मात्र वेगळ्याच दिशेने वाहत असतात.
16-16 झाली की
चांगल्या व्यवस्थापनाचा या ठिकाणी आपण नेहमीच पाठपुरावा केला आणि तो खरं तर उत्तम व्यवस्थापन आपल्या या मंडळाच्या माध्यमातून झालंय. 3 वर्सेस 1 Prashant Jadhav. 3 मध्ये जर पकड झाली तर अर्थात अधिकचा एक गुण दोन्ही संघाला मिळणार.
मारला.
Prashant Jadhav आक्रमक खेळी. इकडे क्या बात, इकडे सुद्धा एक वेगळा पराक्रम मात्र होत असताना पाहतोय संदीप सहाणबोटी संघाकडनं. सहाणबोटी 17 आणि धेरंड मात्र 18. खेळात काही हो, जिंकणं हरणं अर्थात हे देखील एक नॅचरली आहे.
धावता खेळ बोलू.
जसं भरती ओटी आहे, जसं सुख आणि दुःख आहे, सुखामागून दुःख येत असतं, दुःखामागून सुख येत असतं, तसंच कबड्डीचा खेळ आहे. आणि हा प्रत्यक्षदर्शी आपण अनुभवत असताना त्याची मजा काही वेगळी आहे, जी अंतर्मनाने या ठिकाणी हेरली आणि अनेक मना या ठिकाणी ओढली गेली अर्थात इकडे झाली. आणि नक्की शेवटच्या क्षणापर्यंत थांबलेत आमचा मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग, कारण आपण आहात म्हणून या कबड्डी स्पर्धेला कबड्डीमध्ये वेगवेगळे गट आले. सांगायचं एवढंच आहे की कबड्डी प्रामुख्याने खेळली जाते, म्हणजे कबड्डीचे फॅन्स वाढत आहेत, हे मात्र नक्कीच त्या माध्यमातून सांगायचं. आमचे लहान मुलं अगदी आठवीच्या देखील कबड्डी स्पर्धा आयोजित करतात, म्हणजे बालपणापासून या ठिकाणी कबड्डीचे धडे गिरवले इथे गिरवले जातात. मग भविष्यात अशी कबड्डी होणार. इथे मात्र सुयोग
मस्त मस्त.
इथे मात्र दोन, क्या बात, सुंदर. इकडे सुद्धा कधी इकडे बघायचं तर इकडनं टाळ्या वाजत, इकडे बघायचं तर इकडनं टाळ्या वाजत, दोनही बाजूला टाळ्यांचा कडकडाट मात्र
तिकडे मारला यार.
17-19,
सातत्याने आपल्याला पाहायला मिळतोय.
18 झालं असेल
नजर
18-19.
आता.
हटते न हटते त्या
जाम टफ चालू तिथं.
मग.
क्षणाला मात्र काहीतरी मात्र घडतंय. हीच मित्रांनो कबड्डीतील खऱ्या अर्थानं चांगलं
मस्त मस्त मस्त.
कारण वेगवेगळ्या ज्या वेळेला कबड्डी स्पर्धा असतात त्यावेळेला एका मैदानावर ज्या वेळेला करावं लागते तिथल्या प्रेक्षकाला जे बघत असतात त्यांना देखील, अर्थात मैदानावर खेळणार त्यांना देखील त्याचा आनंद मात्र चांगल्या पद्धतीने घेता येत असतो. एक बहारदार कबड्डी आहे. नशिबाला बाजूला ठेवून खऱ्या अर्थानं कार्यकर्तृत्वानं कार्यकुशलतेनं आपण या ठिकाणी खेळ करणार ना तर आपल्या खेळामध्ये खऱ्या अर्थानं त्याचं वेटेज होणार. आम्ही नेहमीच सांगतो, आपली किंमत छोटीशी असली तरी चालेल, पण तो स्वतःच्या हिमतीवर असली पाहिजे आपल्याला किंमत मिळणार आहे.
मस्त मस्त.
सचिन रोडे एक गुण आपल्या संघासाठी निश्चितपणे त्या ठिकाणी घेतोय. पुन्हा एकदा सौरभ एक महत्वाचा खेळाडू नक्कीच त्यासाठी म्हणेन अष्टपैलू खेळाडू सौरभ तुंतुणे आहे. कारण सुरुवातीला एक कोपरा रक्षक म्हणून अनेक ठिकाणी सिद्ध झालेला प्रसिद्ध झालेला खेळाडू आहे, पण आता चढाईच्या माध्यमातून देखील कशातरी स्वतःला नाव मिळवून करण्याचा सातत्यानं प्रयत्न देखील त्याच्या माध्यमातून होतोय.
पाय पडला, उचलला ना.
आपल्या अनुभवाचा गाढा अनुभवाचा फायदा मात्र या ठिकाणी होतो होणार का?
हा
तो मरीदेवी नेरळ या संघाला होणार का? केदारलाल मात्र त्या ठिकाणी गुण घेतोय. अर्थातच
तिकडे पोरग बादशाह बादशाह कर.
केदारलाल यांना मात्र घेतलेला गुण अर्थात फायद्यात ठरतोय तो आमच्या अनुपसाठी. अनुप आपल्यासाठी 500 रुपयांचं मात्र बक्षीस अर्थातच या ठिकाणी श्रीलेश मगर यांच्याकडून आलेला आहे आपल्या पायांसाठी. अनुप आहे, अनुप नंतर यायचा इकडे वरती. अनुप आता आपल्याकडे येणारच नाही, तो मागेच थांबणार तिथे केदारच्या मागे. 500 रुपयांचं बक्षीस आहे. पुन्हा एकदा केदारलाल. मित्रांनो, खरं तर या रायगड जिल्ह्याला एक सुरुवातीचा प्रो कबड्डी स्टार मिळाला तो म्हणजेच केदारलाल. खूप जबरदस्त चढाया करणारा एक कबड्डीपटू म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये अनेक वेळेला यशस्वी ठरलेला सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरलेला केदारलाल आहे. खरं तर आपला अभिमान आहे, स्वाभिमान आहे, मान आणि सन्मान आहे. आणि कारण आपला रायगड जिल्हा कबड्डी क्षेत्रामध्ये खूप प्रामुख्याने ओळखला जातोय. या अशा पंचांच्या दुर्घटना हल्ली खूप वेळा पाहायला मिळतात. आमचे अनिल राऊत देखील इकडे कारण ही परिणती आपण ह्याच ठिकाणी पाहतो 19-23 आणि इथपर्यंत मजल मारली गेली. तिकडे कल्पेश सातमकर आपण पाहतोय चढाईसाठी आपल्या संघाचा एक उत्तम पकड करणारा, कधी पटात तर कधी चौड्यामध्ये गुण घेणारा खेळाडू आहे. आता मात्र चढाईसाठी जातोय. अनेक वर्ष पांडवादेवी रायवाडी या संघाला मात्र सेवा देत असताना आपण त्याला पाहतोय. कारण सगळे हिरे आहेत. जरी आपण पांडवादेवी रायवाडी पाहिली काय किंवा जय बजरंग बेली पाहिली काय, हे पारखून घेतलेले हिरे आहेत. मग आता दोनही संघामध्ये जर हिरे असतील आणि मग आता तसा खेळ तर होणारच आहे. 5-12. आता मात्र पांडवादेवी रायवाडी ही काहीशा गुणांनी मात्र आघाडीवर असताना आपण पाहतोय. मात्र अजूनही अंतिम निकालाची आपण वाट पाहतोय. दोनही संघ अर्थात अलिबाग तालुक्यातील असल्या कारणानं दोन्ही संघांच्या पाठी नेहमीच पाठीराखे खूप असतात, मोठी हौशी आहे. दोनही संघातले खूप हितचिंतक असतात, खूप मोठी हौस आमच्या हितचिंतकांना असते आणि ती हौस पुरवण्यासाठी या ठिकाणी आलेले असतात. मग कितीही रात्र होऊ द्या, कितीही वेळ होऊ द्या, मात्र तेवढी सवड आहे, तेवढी सवड मात्र काढून चाललेला आमचा रसिक प्रेक्षक वर्ग आहे. सामन्याच्या शेवटामध्ये आपण देखील या ठिकाणी आलेलो आहोत. अर्थात सांगता समारोपाकडे, म्हणजेच थोड्याच वेळा ठिकाणी या संपूर्ण कबड्डी स्पर्धेचा अंतिम सामना खेळला जाणार. मग अंतिम सामन्यामध्ये कोण? धन्यवाद. या ठिकाणी अर्थातच आपण ही कबड्डी स्पर्धा पाहिली, मरीआई मित्रमंडळ वेश्वी व राजू मगर चॅरिटेबल ट्रस्ट वेश्वी. अर्थातच अधिक काही करायचं, अगदी चांगलं काही करायचं आणि वेगळं काही घडवायचं, मोठं काही करायचं, हा नेहमीच अट्टहास या मंडळाचा नेहमीच आपल्याला पाहायला भेटतो. आणि असा जे अट्टहास मागून हट्टामागून पुरवला गेला आणि आमच्या अनेक रसिक प्रेक्षकांना एक मोठी मेजवानी कबड्डीच्या माध्यमातून मिळाली आणि ती मात्र खऱ्या अर्थानं साकारली. आणि अंतिम क्षणाकडे मात्र आपण वळणार, म्हणजेच अंतिम सामन्याकडे वळणार. या मंडळाने एक वेगळं असं कार्य केलं की या सामन्यामध्ये क्वार्टर फायनलमध्ये पराभूत होणाऱ्या संघाला देखील रोख 5000 रुपये आणि आकर्षक चषक मात्र देण्यात आला.
आता ट्राय कर ना, आता ट्राय करतोय बघ.
हे या कबड्डी स्पर्धेचं एक वेगळंपण आहे, हे देखील आपण हेरलं आणि मग प्रत्येकाला आनंदी आनंद या ठिकाणी झाला. आपण किती खेळलो, काय खेळलो हे महत्वाचं नाही, फक्त कबड्डी खेळलो हे तितकंच मित्रांनो महत्वाचं आहे. कारण मळलेल्या वाटेवर जाणारे अनेक असतात, परंतु स्वतःची वाट निर्माण करणारे फार कमी असतात.
आता पाहिलं ना.
मग आपण देखील स्वतःची वाट निर्माण करणं गरजेचं आहे. जे अनेक जण हेरत असतात, अनेक जण पाहत असतात आणि त्याचा आदर्श मात्र अनेक नवीन खेळाडू मित्रांनो घेत असतात.
हा हा
कारण थोर महात्मे सांगून गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या सोपान व्हावे हाच सोपान बोध करा. ते मात्र आपल्याला पाहायचं. पुन्हा एकदा केदारला, पुन्हा एकदा केदारला चढाईसाठी येतोय. एक मंत्रमुग्ध कबड्डीमध्ये मंत्रमुग्ध झालेला रसिक प्रेक्षक वर्ग
आयला आयला,
म्हणजे अधिक एका गुणाची भर सातवी राहिली या आता मात्र आपल्या संघाला आधार ठरला सावंत सुयोग सालावकर.
कोण जातोय पकडाला?
एक आक्रमक चढाई बहादर आहे, एक तेवढी गुणवत्ता सिद्ध करणारा खेळाडू आहे. गतवर्षीच आपण जसं वॉशिंग मशीन आज या ठिकाणी, तसं वॉशिंग मशीन विजेता देखील त्या ठिकाणी सुयोग सालावकर आहे. इथे मात्र
होती तिथं मारली ना.
शारीरिक शक्तीला देखील तितकंच महत्व आलं आणि नक्कीच त्या ठिकाणी सुयोग सालावकर देखील बाद झाला. इकडे देखील सामना संपलेला आहे. मैदान क्रमांक याच्यासाठी 200, जिग्नेश मानकर याच्यासाठी 200 आणि ओमकार मगर याच्यासाठी 200 असे चार खेळाडू टाकून यायचे.
या ठिकाणी अर्थातच प्रभात मोगल यांच्यासाठी 200 आणि ओंकार मगर या विघ्नेश मानकर या सगळे सदस्य काय सगळे दिले चला शो विकास शो. धन्यवाद. चारही खेळाडूंना खरं तर मनापासून या ठिकाणी अभिनंदन.
31-22 बरोबर संपली मॅच.
कारण मित्रांनो, गती तेव्हाच मिळते जेव्हा आपल्याला कोणीतरी प्रोत्साहन करत असतं, आपला सहकारी करत असतो.
एरंड गेली फायनलला.
आपल्याला वाढायचं आहे तेव्हा ते थोडंसं काही लाभेल काही त्याचा वेलू केला गगनावरी. खऱ्या अर्थानं हे जे वाढलेलं वृक्ष आहे ना, ते कशा प्रयत्नाने मित्रांनो वाढलेलं असतं, ते सहज वाढलेलं नसतं, लक्षात घ्या. त्याला जर आपण प्रोत्साहन केलं नाही तर कधीच गळून पडलं असतं. म्हणून हा कबड्डीचा महारथ या ठिकाणी सुरू आहे. 14-6. बरं, अंतिम सामना मैदान क्रमांक 2 वर होणार आहे, अगोदरच मी सांगितलंय.
काय बोललो?
14-6, रायवाडी 14 आणि कोलबी 6. थर्ड राईट साठी भोंगा मात्र वाजलाय Prashant Jadhav मात्र मध्ये घ्यायचं 2 वर.
खेळली जाणार आहे. पाणी मारून घ्या.
उलटी उलटी लात मारत ना ते.
विदर्भाच्या आपण पाहतो, कारण आपल्या संघाला अनेक अनेक वर्ष सेवा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न विदर्भाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी पाहतो, आपण होत असताना पाहतोय. कारण अनेक संघ आपल्या स्वप्नांच्या गावाच्या नावासाठी, पैशांसाठी खेळत असतात, आपल्या गावासाठी खेळत असतात, आपल्या मर्यासाठी खेळत असतात आणि हाच आदर्श अनेक जण घेत असतात. आणि तेव्हा कुठे ग्रामस्थ आपल्या पाठी असतात. म्हणजेच काय की एक निस्वार्थपणे खेळला जाणारा खेळ म्हणजेच कबड्डी. मग जे काही आलं ते मैदानामध्ये गेलं, जे काही आलं ते गावामध्ये आलं गेलं. म्हणजेच गावाची एकी देखील त्या माध्यमातून आपल्याला दिसून येते.
मारली असती.
खेळ एक औपचारिक आहे मित्रांनो, परंतु एकी ही खूप महत्वाची आहे आणि ही गुण स्पर्धा देखील तितकीच महत्वाची आहे.
तेव्हा लात मारत होती.
हा. कोण?
अंतिम सामन्यामध्ये धडक मारले ते म्हणजेच मरीदेवी तेरा. आपलं देखील मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन, मनस्वी अभिनंदन. आपण अंतिम सामन्यामध्ये अंतिम टप्प्यामध्ये मात्र आपण दाखल पात्र झालात, अर्थात आपण पात्र ठरलेला आहात, म्हणून आपलं देखील मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन. 16-7 अजून देखील आपण या ठिकाणी 16-7 या गुणफलकावर आपण पाहतोय. अर्थात माडगाव Raiwadi VS Bajrang Beli. सामना अधिकारी म्हणून आपण या ठिकाणी पाहतोय. अर्थात किशोर माळी असतील, नितीश मगर असतील आणि रणजित कोळी असतील. मैदान क्रमांक 1 साठी या ठिकाणी सामना अधिकारी देखील उपस्थित आहेत. महेश कोळी, महेश कोळीला देखील मित्रांनो अनेक कबड्डी स्पर्धांमध्ये पाहिलेलं आहे. माझ्यासारखा मला वाटतं यू टर्न बऱ्याच वेळेला घेण्याचं काम हे महेश कोळीच्या माध्यमातून झालं. अर्थात गोलंदाजांचा अजून देखील नागाव या ठिकाणी देखील
या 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 या. नाही नाही नाही, काय नाही नाही.
आणि आपला अनुप आपण यायचं आहे. अनुप आपल्यासाठी एकूण 500 रुपयाचा बक्षीस आलेला आहे श्रीलेश मगर यांच्याकडून. अनुप प्लीज, अनुप आमच्या कावेरीचा अनुभव आहे. अनुप आपण या, आपलं 500 रुपयाचं बक्षीस आपण घेऊन जायचं.
फायनल बघून जायचं काय?